हाय फ्रेंड्स स्वप्ना कुजबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अयोध्याच्या धोब्याची कथा ऐकणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा रामाशी सीतेचा विवाह होण्यापूर्वी एकदा सीतेला मैत्रिणीसह उद्यानात विहार करीत असताना पोपटाची एक जोडी दिसली उद्यानातील एका झाडावर बसून ते बोलत होते पृथ्वीवर श्रीराम नावाचा सुंदर व पराक्रमी राजा होईल सीता त्यांची महाराणी होईल सर्व राजांना जिंकून घेऊन सीतेसह श्रीराम अनेक वर्ष अयोध्येचे राज्य सुखाने करील पोपटाची ती बोली ऐकून सीतेने विचार केला ही तर माझ्याच जीवनाची कथा या पक्षांना पकडून सर्व हकीकत सविस्तर जाणून घ्यावी मैत्रिणींना सांगून सीतेने त्या जोडप्याला पकडले व सीतेच्या स्वाधीन केले मग सीतेने त्यांना हळूहळपणे विचारले रामसीतेच्या कथेची तुम्हाला कशी माहिती यावर त्या जोडप्याने सांगितले वाल्मिकी नावाचे ऋषी आहेत आम्ही आश्रमात राहतो त्यांनी रामायण नावाचा एक ग्रंथ लिहिला असून ते व त्यांचे शिष्य रात्रंदिवस त्यांचेच मनान चिंतन करीत असतात आम्ही ती कथा वारंवार ऐकली आहे भगवान विष्णू श्रीरामांच्या रूपाने अयोध्ये जन्म घेतील विश्वामित्रांसह ते मिथिलेच येतील येथेच एक मोठे धनुष्य तोडून जनकाची मुलगी सीता हिच्यासह विवाह करतील पण तू हे इतके उत्सुकतेने का ऐकत आहेस यावर सीतेने आपली ओळख सांगितली व आता श्रीरामांचे येथे येऊन माझा पती पत्नी म्हणून स्वीकार करेपर्यंत तुम्ही येथे सुखाने राहायचे आहे असे सांगितले यावर तो पोपट म्हणाला ही माझी पत्नी लवकरच पिल्ला जन्म देणार आहे तरी तू आता आम्हाला सोड पिल्लू जन्माला आल्यावर मी स्वतः तिला येथे घेऊन येईल पण सीतेने ते एकता त्या पोपटाला एकट्याला परत जाण्यास सांगितले त्यामुळे ते जोडपे दुखी होऊन आपण उगाच श्रीराम कथेची चर्चा केली असे म्हणू लागले वारंवार विनंती करूनही सीता त्या पक्षीनीच सोडायला तयार होईना तेव्हा तिने रागावून शाप दिला की ज्या प्रकारे मी गर्भिणी असता तो मला पतीपासून विलग करते आहेस तशीच वेळ तुझ्यावर येईल एवढे बोलून पतीच्या विरहाने व्याकुळ होऊन त्या पक्षिणीने प्राण सोडला तो पोपट शोक करीत म्हणाला मी अयोध्ये जन्म घेईन माझ्याच बोलण्याने उद्विग्न होऊन तुझा पती तुझा त्याग करील क्रोध व अपमानाने प्रेरित होऊन त्याने अयोध्येत अयोध्येत तोब्याचा जन्म घेतला व पुढचे रामायण घडले पूर्व काळातील एका पक्षाचा शाप शीतेस भोगावा लागला तर फ्रेंड अशा प्रकारे अयोध्यातील डोबिनीची कथा संपन्न होत आहे